Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा मेशी फाटा चोरी प्रकरणात देवळा पोलिसांनी केली 24 तासात उकल, 70,000 रुपयेसह आरोपी जेरबंद. देवळा तालुक्यातील मेशी फाटा येथे बंद घराचे कुलूप तोडून 70,000 रुपयांच्या चोरी करणाऱ्या चोराला देवळा पोलिसांनी केली 24 तासाच्या आत अटक. या प्रकरणी देवळा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत देवळा पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार देवळा पोलीस ठाणे हद्दीतील मेशी फाटा येथे दिनांक 7 मार्चच्या रात्री 9 वाजून 30 मिनिटाच्या नंतर 8 मार्चच्या पहाटे 5 वाजून 30 मिनिटाच्या दरम्यान सोनाली रवींद्र सोनवणे आपल्या कुटुंबियासह घराशेजारील कांदाचाळीत झोपल्या असताना अज्ञात चोराने बंद घराचे कुलूप तोडून कांदा विक्री करून आलेले 70,000 रुपये चोरून नेले. याबाबत सोनाली सोनवणे यांनी देवळा पोलिसात तक्रार दिली. देवळा पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात चोराविरोधात भारतीय न्याय संहिता कलम 305, 331 प्रमाणे चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सार्थक नेते, कळवण उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली देवळा पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन श्वान पथकाला पाचारण करीत तपास कार्य सुरू केले. श्वान पथकाने घटनास्थळापासून मेशी फाटा परिसरात राहणाऱ्या गणेश बापू शिंदे यांच्या घरापर्यंत माग दाखविल्याने पोलिसांनी संशयित आरोपी गणेश शिंदे याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता संशयित आरोपीने आपणच चोरी केल्याची कबुली देऊन चोरीचे 70,000 रुपये पोलिसांकडे काढून दिले. सदर गुन्ह्याची 24 तासाच्या आत उकल करून पुण्यातील चोरास अटक करून 70,000 रुपये मुद्देमालास पोलिसांनी जप्त केल्याने पोलिसांच्या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. सदर तपास कार्य हे देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सार्थक नेते यांच्या मार्गदर्शनाखाली देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक दामोदर काळे, पोलीस हवालदार भास्कर सोनवणे, इंद्रजित बर्डे, नितीन बाराहाते, पोलीस नाईक संजय मोरे, पोलीस अंमलदार संदीप चौधरी, श्रावण शिंदे यांच्या पथकाने केली आहे. Maharashtra Kranti न्यूजसाठी प्रतिनिधी दादाजी हिरे, देवळा.